विद्यार्थी मित्र हो, आपण आंतरराष्ट्रीय राजकारणाचा अभ्यास करत असताना राष्ट्रसत्ता ह्या घटकाचा मध्यवर्ती अभ्यास त्या ठिकाणी करत होतो. राष्ट्रीय सत्ता निर्माण करणारे जे काही महत्त्वाचे घटक आहे त्यामध्ये भौगोलिक स्थान हा एक महत्त्वाचा घटक प्रामुख्याने येतो. त्यानंतर दुसरा घटक आपण जो बघितला होता तो म्हणजे खनिज संपत्ती, तंत्रज्ञान यांचा राष्ट्राच्या सत्तेवरती काय परिणाम आणि प्रभाव पडत असतो याचा या ठिकाणी अभ्यास केलेला आपल्याला दिसून येतो. आजच्या या तासिकेमध्ये आज आपण राष्ट्रीय चारित्र्य हा राष्ट्रीय सत्ता निर्माण करण्यासाठी कशा स्वरूपाचा प्रभाव आणि परिणाम त्या ठिकाणी घडून आणत असतो याचा या ठिकाणी चर्चा घडून आणणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, जसं व्यक्तीचं एक चारित्र्य असतं तशा स्वरूपाच्या राष्ट्राचं देखील एक चारित्र्य त्या ठिकाणी असते. आणि हॅन्झे मॉर्गेन्था हे आंतरराष्ट्रीय अभ्यासक राष्ट्रीय चरित्र्याला सत्तेचा एक महत्त्वपूर्ण घटक त्या ठिकाणी मानत असताना आपल्याला दिसून येतं. राष्ट्रीय चरित्र आणि राष्ट्रीय मनोबल या दोन्ही घटकामध्ये अत्यंत जवळचा संबंध त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. या दोन्ही घटकाचा संबंध ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाशी संबंधात त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. राष्ट्रीय चरित्र हे जनतेच्या मनोबलाचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे असे देखील या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. कारण मनोबल हे राष्ट्रीय चारित्र्यावर बऱ्याच अर्थी अवलंबून असते. राष्ट्रीय चारित्र्याच्या आधारावर आपण विशिष्ट राष्ट्रामधील जनतेसंबंधी काही विशेषण वापरत असतो. जसे जर्मन माणूस म्हणजे कणखर, शिस्तप्रिय, कार्यकुशल, तर रशियन माणूस हा अत्यंत चिवट त्या ठिकाणी आपल्याला चिवट आणि प्रामाणिक त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. चीनी माणूस हा आपली अपरिवर्तनीयता, अमेरिकन व्यक्ती प्रयोगशीलता यासाठी ओळखले जात असतात. तथापि असे विशेषण वापरणे संयुक्तिक नाही, कारण राष्ट्रीय चरित्र हा घटक परिवर्तनीय आहे. विशिष्ट परिस्थितीमध्ये जनतेने दिलेल्या प्रतिसादाचा या ठिकाणी कशा स्वरूपामध्ये बदल त्या ठिकाणी घडत असतो हे या ठिकाणी राष्ट्रीय चरित्रामधून आपल्याला दिसून येते. परिस्थिती बदलली की त्या ठिकाणी त्या जनतेचा प्रतिसाद कशा स्वरूपाचा आहे हे देखील त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत असतं. म्हणूनच राष्ट्रीय चरित्र हा राष्ट्रीय सत्ता निर्माण करण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी दिसून येतो.
कारण जनतेचं मनोबल कशा स्वरूपाचं त्या परिस्थितीमध्ये दिसून येत असतं, त्याचा परिणाम हा आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सत्ता वाढवण्यासाठी त्या ठिकाणी होत असतो. दुसऱ्या महायुद्धामध्ये आपण जर अभ्यास केला, इंग्लंडसारखे राष्ट्र हे अत्यंत जनतेचं कायमस्वरूपी मनोबल त्या ठिकाणी, कारण राष्ट्रीय एकात्मता जर जनतेमध्ये चांगल्या प्रकारे भिनलेली असेल तर त्या देशाचं राष्ट्रीय चरित्रही चांगल्या स्वरूपात दिसून येतं. असे व्यक्ती राष्ट्राला सर्वप्रथम प्राधान्य देतात आणि स्वतःच्या व्यक्तिगत आवडीनिवडीला दुय्यम त्या ठिकाणी स्थान दिलं जात असतं, तरच ते राष्ट्र विकास किंवा पावत असतं. म्हणूनच राष्ट्रसत्ता निर्माण करत असताना या ठिकाणी या घटकाला अत्यंत महत्त्वाचं स्थान त्या ठिकाणी दिले गेलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असते. यानंतर महत्त्वाचा घटक म्हणजे राजकीय नेतृत्व. तर विद्यार्थी मित्र हो, जनतेचे मनोबल असेल, देशामध्ये उपलब्ध असलेल्या साधनसंपत्तीचा उपयोग करणं असेल, विज्ञान तंत्रज्ञान यांची प्रगती, तसेच सुसंघटित शासन व्यवस्था, या सर्व गोष्टी राजकीय नेतृत्वावर त्या ठिकाणी अवलंबून राहत असतात. कारण या उपलब्ध असलेल्या साधनसामग्रीचा कशा प्रकारे उपयोग राष्ट्रीय सत्तेसाठी करून घ्यायचा हे राष्ट्रीय नेतृत्वावर त्या ठिकाणी ठरत असतं. राष्ट्राची प्रगती साधण्याचं, प्रगतीला योग्य दिशा देण्याचे कार्य राष्ट्रीय नेतृत्वाकडून होत असते. यात राजकीय नेतृत्वाला किती यश मिळते यावर राष्ट्राची प्रगती त्या ठिकाणी अवलंबून असते. कारण राष्ट्राचं मनोबल व्यवस्थित जर टिकायचं असेल तर त्या राष्ट्राचं नेतृत्व आता चांगलं असणं गरजेचं आहे. दुसऱ्या महायुद्धामध्ये चर्चिलसारखा पंतप्रधान इंग्लंडला लाभलेला होता. या चर्चिलनं इंग्लंडचं मनोधैर्य कायमस्वरूपी टिकून ठेवण्यामध्ये काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर स्टॅलिन असेल, आंतरराष्ट्रीय राजकारणात असे अनेक नेतृत्व आपल्याला आज आपल्याला चिरस्मरणामध्ये राहतात. लेनिन असेल, चीनच्या माओ सेतुंग असेल, या माओ सेतुंगनं चीनला एक प्रकारची प्रगतीपथावर नेण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. एक प्रकारचा प्रदीर्घ काळ असा लॉंग मार्च त्यांनी चीनमध्ये घडवून आणलेला होता. या लॉंग मार्चमध्ये त्यांनी चिनी समस्यांचा, माणसांचा अभ्यास त्या ठिकाणी केला आणि चीनला काय योग्य आहे, काय अयोग्य आहे याची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली होती आणि एक प्रकारचं मनोबल त्या ठिकाणी वाढवण्याचं काम माओ सेतुंगसारख्या विचारवंतांनी केले आहे. एवढंच काय तर भारतामध्ये भारताला स्वातंत्र्य जेव्हा मिळालं होतं, आपल्या लोकशाहीचा गाडा जेव्हा चालू झालेला होता, अशा वेळी भारत हा अत्यंत आर्थिक विपन्न अवस्थेमध्ये असलेला देश होता. या विपन्न अवस्थेत असलेल्या देशाला एक उभारी देण्याचं काम पंडित जवाहरलाल नेहरूसारख्या नेतृत्वानं त्या ठिकाणी केलेलं आहे. मग प्रचलित असलेल्या जागतिक स्तरावरती दोन विचारधारेचे प्रभाव किंवा दोन राष्ट्राचे मोठाले गट त्या ठिकाणी निर्माण झालेले होते. या दोन्ही गटाच्या कुंपणावर न बसता की स्वतःचं एक गट निर्माण करण्याची भूमिका पंडित जवाहरलाल नेहरूसारख्या नेतृत्वानं घेतलेली आपल्याला दिसून येते. कदाचित आजच्या काळामध्ये त्यांनी केलेल्या कामाबद्दल टीका होत असेल, परंतु ते परिस्थितीजन्य त्यांची पावलं होती, कारण त्या काळातली परिस्थिती समजून घेऊन आपल्याला काय योग्य राहील याची भूमिका ठेवून त्यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेची निर्मिती देखील केली आहे. कारण भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. कृषीला देखील त्या ठिकाणी चालना दिली गेली पाहिजे. केवळ कृषी क्षेत्रावर आपण जगामध्ये भरारी घेऊ शकत नाही, तर त्यासाठी औद्योगिकीकरण देखील झालं पाहिजे. या दोन्ही गोष्टींचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या विचारधारेमध्ये केलेला आहे आणि दरवर्षी पंचवार्षिक योजनेची मुहूर्तमेढ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सुरुवातीच्या काळापासूनच केली गेलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. एवढंच नव्हे, अल्पसंख्याक समूहाला देखील राजकारणामध्ये सहभाग त्यांचा वाढला पाहिजे यासाठी कणखर भूमिका त्यांनी त्या काळामध्ये घेतलेली आहे. नंतर इंदिरा गांधींचं जर नेतृत्व बघितलं आपण, 1971ला भारत एक नव्या उंचीवर नेण्याची भूमिका इंदिरा गांधींनी त्या ठिकाणी केलेली आहे. कारण पाकिस्तान आणि बांगलादेश या देशाची निर्मिती किंवा 1971च्या युद्धामध्ये अत्यंत चिरस्मरणीय असं नेतृत्व इंदिरा गांधींनी त्या काळामध्ये केलेलं होतं. म्हणजेच काय की नेतृत्वाच्या कार्यकर्तृत्वाचा ठसा राष्ट्राच्या सत्तेवरती किंवा राष्ट्राच्या चारित्र्यावर पडत असतो. जनतेचं मनोबल कायमस्वरूपी कसं टिकून ठेवता येईल यासाठी हे नेतृत्व अत्यंत आवश्यक असतात. भारताच्या स्वातंत्र्यपूर्वीचे जर लढा जर आपण बघितला, लोकमान्य टिळक असतील किंवा महात्मा गांधी असतील, या दोन महाबलाढ्य नेतृत्वाने एक प्रकारची दिशा देण्याचे काम भारताच्या स्वातंत्र्य चळवळीला त्या काळामध्ये केलं गेलेलं आहे. यांचं नेतृत्व आज जनसामान्यामध्ये पोहोचलेलं आहे. आज भारतामध्येच नाही तर जगामध्ये असा एकही देश नाही की त्या ठिकाणी गांधी पोहोचलेला नाही. कारण या पाठीमागे गांधींनी केलं असलेलं कार्य, त्यांनी देशाला दिलेलं असलेलं नेतृत्व, अशा स्वरूपाची भूमिका, अत्यंत महत्त्वाची भूमिका नेतृत्व त्या ठिकाणी करत असताना आपल्याला दिसून येतं. जगाच्या पाठीवरती मग इजिप्तमधील नासर असेल, युगोस्लावियामध्ये मार्शल टिटो असतील, ही सकारात्मक कणखर राजकीय नेतृत्वाची अनेक उदाहरणं त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. हे नेतृत्व राष्ट्राच्या प्रगतीला कारणीभूत ठरले. या उलट युरोपमध्ये पहिल्या महायुद्धानंतर जर्मनी आणि इटलीमध्ये उदयाला आलेल्या हिटलर आणि मुसोलिनीच्या नेतृत्वाने या दोन्ही राष्ट्रांना युद्धाच्या खाईत लोटले. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात इंग्लंडमधील विन्स्टन चर्चिलचे, अमेरिकेत रुझवेल्टचे, सोव्हिएत रशियात स्टॅलिनचे कणखर नेतृत्व दोस्त राष्ट्रांना युद्धात विजय मिळवून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका त्यांनी त्या काळामध्ये केलेली आपल्याला दिसून येते. याचाच अर्थ की ज्या देशाकडे वलयांकित नेतृत्व असतं, याशा या वलयांकित नेतृत्वामुळं त्या देशाची जनता ही प्रभावित होत असते. जनतेत एक प्रकारचं नवचैतन्य उभारण्याचं काम या नेतृत्वाकडून होत असते आणि असे चैतन्य निर्माण करणारं नेतृत्व देशाच्या राष्ट्रीय सत्तेमध्ये भर पडत असताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असतं. म्हणजेच भारतीय स्वातंत्र्यलढ्यात महात्मा गांधींच्या एका इशाऱ्यावर हजारो भारतीयांनी शाळा, महाविद्यालय, नोकऱ्या, उद्योगधंदे त्यागून स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाग त्या ठिकाणी घेतलेला होता. लोकमान्य टिळकांचं देखील तसंच आहे, कारण जी चळवळ स्वातंत्र्याची चळवळ होती ती शहरामधून ग्रामीण भागामध्ये नेण्याचं काम लोकमान्य टिळकांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी मग ग्रामीण भागातील अत्यंत सामान्य शेतमजूर, शेतकरी, आबालवृद्धा वृद्ध माणसापर्यंत नेण्याचं काम महात्मा गांधी असेल यासारख्या दोन्ही विचारवंतांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजेच काय की नेतृत्वाचा ठाम असा ठस्सा त्या ठिकाणी पडत असतो. आजच्या या काळामध्ये देखील उदारीकरण जागतिकीकरणाच्या काळामध्ये अनेक नेतृत्व प्रत्येक देशामध्ये निर्माण होत असतात. भारताची अर्थव्यवस्था 1991मध्ये डबघाईला आलेली होती. या डबघाईला आलेल्या अर्थव्यवस्थेला एक नवसंजीवनी देण्याचे काम डॉक्टर मनमोहन सिंग सारखा अर्थतज्ञ त्या ठिकाणी पुढे आलेला आहे. म्हणजे एक प्रकारचा ठस्सा त्यांनी त्या ठिकाणी म्हणले. आज जागतिकीकरण म्हणजे भारत हा एक तिसरी महासत्ता म्हणून या ठिकाणी उदयाला येऊ पाहत आहे. म्हणजे आज प्रत्येक देशाचं स्वातंत्र्य देखील अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आज नेपाळमध्ये जो संघर्ष चालू झालेला आहे भ्रष्टाचाराविरुद्धचा, त्या ठिकाणी तिथं असलेलं नवतरुण नेतृत्व त्याला त्या कारणीभूत त्या ठिकाणी दिसून येतं. म्हणजेच काय, ह्या नेतृत्वाच्या आधारे एक प्रकारची दिशा त्या ठिकाणी प्रत्येक देशाला त्या ठिकाणी मिळालेली आपल्याला दिसून येत असते. आणि हे नेतृत्व त्या जगाच्या पटलावरती आपला प्रभाव त्या ठिकाणी पाडत असताना दिसून येत असतं. आजही अमेरिकेचे पंतप्रधान असतील, त्याचबरोबर रशियाचे असतील, यासारख्या देशाचे पंतप्रधान आजही देशाच्या एकंदरीत राजकारणावरती आपला स्वतःचा प्रभाव त्या ठिकाणी पाडताना आपल्याला दिसून येतात. म्हणजे काय की या जगामध्ये नेतृत्व गुण कशा स्वरूपाचा आपण करतो, या संपूर्ण देशाला एक प्रकारचा दिशा देण्याचं काम त्या ठिकाणी होत असतं. अशा स्वरूपामध्ये राष्ट्रीय सत्तेचे जे काही घटक होते या सर्व घटकांच्या आजच्या या तासिकेमध्ये आपण चर्चा केलेली आहे. सर्वप्रथम जो बघितला होता आपण भौगोलिक स्थान. भौगोलिक स्थान हा स्थिर घटक आहे राष्ट्रीय सत्तेच्या उत्पादनामध्ये वाढ करणारा. या स्थिर घटकामध्ये जमीन, वायू, खनिज संपत्ती या संपूर्ण गोष्टीचा त्या ठिकाणी सहभाग असतो. त्यानंतर लोकसंख्या हा घटक परिवर्तनशील घटक आहे, कारण व्यक्तीची कार्यक्षमता सदैव काळात सारखी राहत नाही. क्रिएटिव्हिटी त्या ठिकाणी प्रत्येकाची वेगवेगळी असते. म्हणजे हा अस्थिर घटक त्या ठिकाणी आपण अभ्यासलेला आहे. याबरोबरच तंत्रज्ञान विज्ञानाच्या जोरावरती अनेक देशांनी आज देशाच्या राजकारणात एक अवीट असा ठसा उमटलेला आहे किंवा जगाच्या विचारधारेला एक नवीन वळण देण्याची भूमिका त्या ठिकाणी केली गेलेली आपल्याला दिसून येतं. यानंतर आपण नंतरचा घटक बघितलेला होता राष्ट्रीय चारित्र्य. कारण आजच्या काळामध्ये राष्ट्रीय चारित्र्य किंवा त्या राष्ट्राची जनता कशा स्वरूपाची चारित्र्यवान आहे तरच ती जनता ही कठीण काळामध्ये धैर्य याला तोंड देत असते. म्हणून राष्ट्रीय चरित्र हा एक महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी आपण अभ्यासलेला आहे. त्यानंतर राजकीय नेतृत्व. राजकीय नेतृत्व म्हणजे जे त्या देशाचे जे पंतप्रधान असतील किंवा नेते असतील त्या देशाचा राज्यकारभार हाकत असताना त्या जनतेचं मनोबल कशा स्वरूपाचं टिकवून ठेवत असतात आणि आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये याच नेतृत्व गुणावरती एक जागतिक पटलावरती ठसा उमटवण्याची भूमिका ते ठिकाणी नेतृत्व करत असते. याचे उदाहरणं देखील आपण त्या ठिकाणी बघितलेली आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू असतील, मार्शल टिटो असतील, त्याचबरोबर म्हणजे असे अनेक विचारवंतां राजकीय कार्यकर्त्यांची नावं त्या ठिकाणी आपल्याला घ्यावीशी वाटतात. म्हणजेच काय, अशा स्वरूपामध्ये राष्ट्रीय चरित्र हा घटक अत्यंत महत्त्वाच्या घटकांची आपण या ठिकाणी चर्चा घडून आलेली आहे. तर आजच्या या तासिकेमध्ये राष्ट्रीय सत्तेचा जो घटक आपण घेतलेला आहे या राष्ट्रीय सत्तेच्या घटकाला आज आपण पूर्णविराम या ठिकाणी देणार आहोत. यानंतर समोरच्या तासिकेमध्ये आपण जे की राष्ट्रीय सत्तेचे प्रकार आहेत यांची चर्चा त्या ठिकाणी करणार आहोत. हे संपूर्ण जे राष्ट्रीय सत्ता नावाचं जे घटक आहे आपण जे शिकवलेलं 2 ते 3 तासिका आहे हे आपल्या लक्षात राहिले असेल अशी या ठिकाणी मी आशा बाळगतो आणि सर्वांची रजा घेऊन आजच्या या तासिकेला पूर्णविराम देतो. धन्यवाद.